हॅलो, नमस्कार. मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त असाल. मी पण मस्त आहे. आणि इथं चाललेली आहे माझी स्वयंपाकाची तयारी. तर सकाळचे सव्वा सात वाजलेत, माझी आंघोळ वगैरे सगळं झालेली आहे. म्हटलं स्वयंपाक वगैरे करून घेऊयात पहिल्यांदा. तर आता आलेली आहे मी किचनमध्ये. तर उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत आणि नको वाटतं बघा, उशीर जर झाला ना स्वयंपाकाला तर नको वाटतं. तर इथं सकाळचंच टायमिंग आहे, सात सव्वा सातचं टायमिंग आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. तर आता व्हिडिओला केलेली आहे सुरुवात आणि आता इथं मी पहिल्यांदा कुकर लावून घेते आहे. तर सकाळ सकाळी स्वयंपाक बघा लवकर झाला ना तर बरं वाटतं. उन्हाळ्याच्या दिवसात जर उशीर झाला ना तर स्वयंपाक करायचा कंटाळा येतो आणि गरमीनं नको पण वाटतं. तर इथं सकाळी सातच वाजले, सात सव्वा सातचं टायमिंग आहे, तर एवढं गरम होते ना तर नको वाटते सकाळ सकाळीसुद्धा, आणि संध्याकाळचं तर काय विचारायलाच नको. तर इथं आज पहिल्यांदा कुकर लावून घेतला आणि म्हटलं नंतर पीठ मळून घेऊयात. दररोज तर काय करते, सगळ्यात पहिल्यांदा पीठ मळून घेते आणि त्याच्यानंतर कुकर वगैरे लावते. तर आज म्हटलं जरासं वेगळं, आज पहिल्यांदा कुकर लावला आणि त्याच्यानंतर मग कणिक मळून घेते. तर डब्याचं वगैरे काही टेन्शन नाही आहे आता, कारण राज आणि आधी दोघांना पण सुट्टी लागली, त्यामुळं डब्याचं काही टेन्शन नाही आहे. थोडा उशीर झाला तरी चालतो, त्यामुळे पहिल्यांदाच कुकर लावून घेतला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं कणिक मळून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग भाजी वगैरे काय असेल ते फोडणी टाकता येईल. तर आणि कुकर आणि भाजी शिजेपर्यंत पीठ पण चांगलं भिजलं जाईल, त्यामुळं म्हटलं आता कणिक मळून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग भाजी वगैरे फोडणी टाकून घेऊयात. तर आता मी पीठ वगैरे चाळून घेतलं, मीठ टाकून घेतलं. आता पटकन कणिक मळून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं करून घेते. तर राज आणि आधी अजून उठलेले नाही आहेत, दोघं पण झोपलेत, कारण दोघांना पण सुट्ट्या लागल्यात. नाहीतर मग स्कूल असले की मग रोज लवकर उठायला लागतं. सा राजला तर सव्वा सातला, सव्वा सात पाच नंतर राजला जायला लागतं, सव्वा सात पाच झाले की. आता थोडे दिवस सुट्टी, आठ पंधरा दिवस झालं तर म्हटलं थोडा वेळ झोपू देत, मग मी पण जास्त उठायला जात नाही त्यांना, कारण ते जर दोघं उठले ना तर त्यांच्यामध्येच माझा तास दीड तास जातो. कारण लवकर तासभर होणारं काम तास दीड तास उशिरा होतं, कारण दोघांच्या मागं सारखं लागावं लागतं आणि दोघांची भांडणं पण सारखी होतात. हेच घेतलं आणि तेच घेतलं, तेच दिलं नाही, हेच दिलं नाही, असं त्यांचं सारखं चालू होतं. त्यामुळं ते झोपलेत तोपर्यंत म्हटलं पहिल्यांदा स्वयंपाक करून घेऊयात. तर आता माझं पीठ वगैरे मळून झालं, त्याच्यानंतर म्हटलं लगेच लागलीच भाजीला पण फोडणी द्यावी. यांना आज फक्त पातळ भाजीच बनवणार होते, आमटी. तर सुकी भाजी कसं डबा वगैरे असला की मग सुकी भाजी बनवायलाच लागते. आता काय डब्याचं टेन्शन नाही आहे, त्यामुळे पातळ भाजी केली की बास होतं, म्हणजे भातासोबत पण खाता येते आणि चपातीबरोबर पण खाता येते, त्यामुळं एक भाजी बास होते. म्हटलं बटाट्याची आमटी करावी आणि त्याच्यानंतर मग चपात्या वगैरे लाटून घेऊयात, तोपर्यंत कणिक पण छान भिजेल. तर इकडं बघा मी पात पहिल्यांदा पातेल्यात गरम पाणी करून घेतलं, म्हणजे भाजीसाठी मी नेहमी पातळ भाजी वगैरे असेल ना आमटीसाठी गरम पाणीच वापरते. तर सगळ्यात पहिल्यांदा गरम पाणी करून घेतलं आणि नंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये परत फोडणी वगैरे देऊन घेतली, कारण कुठल्या पण भाजीला बघा गरम पाणी टाकलं ना तर चांगली चव लागते, थंड पाण्यानं एवढी चव लागत नाही, पण गरम पाण्यानं चव छान लागते भाजीला. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर इथं आता मी फोडणी वगैरे देऊन घेतली आणि त्याच्यानंतर बटाटे टाकून घेतले. तर आज बटाट्याचीच आमटी बनवणार होती, दुसरं म्हटलं भाजी आता ह्यांना तर बटाटा जास्त आवडतो आणि पोरं पण खातात, म्हणजे एवढं काय नाही वय करत नाही, तर म्हटलं बटाट्याचीच आमटी बनवावी. तर इथं आता आमटीला फोडणी वगैरे देऊन घेतली आणि त्याच्यानंतर बघा मी भांडी ना लागलीच धुवून घेते, म्हणजे जे काय प्लेट आहे ते काढलेलं असतं ना आपल्याला लागतंच किचनमध्ये सारखं हाताखाली हे घेतलं ते घेतलं असं होतं. पण जो पसारा ना लगेच नाही उचलून ठेवला ना तिथल्या तिथेच ठेवला की मग जास्त राडा होतो आणि किचन भरल्यासारखं होतं आणि तिथे मग स्वयंपाक करायचा पण कंटाळा येतो आणि काम उरकायचा पण कंटाळा येतो, म्हणजे थोड्या कामासाठी जास्त वेळ लागतो. त्यामुळं मी काय करते, जे काही घेतलं असेल ना लागलीच ते पटकन धुवून स्वच्छ करून ठेवून दिलं ना की मग जास्त पसारा होत नाही, जास्त राडा होत नाही आणि स्वयंपाक करायला पण सुटसुटीत बरं वाटतं. नाहीतर मग सगळा पसारा बघूनच ते स्वयंपाकाला नको वाटतं करायला आणि उन्हाळ्याच्या दिवसात तर अजिबातच नको वाटतो राडा. जेवढं सुटसुटीत जेवढं असेल ना तेवढं बरं वाटतं उन्हाळ्याच्या दिवसात तर. तर इकडे कुकर झाला होता, भात वगैरे झाला, त्याच्यानंतर मग आमटीचं पातेलं मी पलीकडे ठेवून दिलं, पलीकडच्या गॅसवरती, भाताच्या कु गॅसवरती. आणि त्याच्यानंतर इकडे तवा ठेवून घेतला. म्हटलं आता चपात्या पण पटकन करून घेऊयात, दोघं पण अजून पण उठलेले नाही आहेत आणि आज मी चहा वगैरे पण काही घेतला नाही. म्हटलं ते उठले ना की मग सगळ्यांना परत एकत्रच ठेवता येईल चहा वगैरे, त्यामुळे चहा वगैरे मी घेतला नाही. म्हटलं नंतर करूयात चहा, पहिल्यांदा चपात्या करून घेऊयात. आणि किती गरम होते बघा, एवढं गरम व्हायला लागले ना, सकाळचं साडेसात पावणे आठ झाले असतील आता, जास्त वेळ नाही झालेला, पावणे आठचं पावणे आठचं वगैरे टायमिंग असेल तर एवढं गरम होते ना. आणि त्यात मी आज केस धुतले होते, त्यामुळे मला केस वरती पण बांधता येत नव्हते म्हटलं, नाहीतर मग ते केसांचा पण वास आल्यासारखं होतं आणि नको वाटतं उन्हाळ्याच्या दिवसात चिकचिक, मग त्यामुळं मी केस पण सोडले होते खाली. ते एवढं गरम होत होतं ना, कधी स्वयंपाक होतो आणि कधी रिकाम होतं असं होत होतं. जास्त वेळ नाही लागत स्वयंपाकाला, अर्धा पाऊण तास खूप झाला स्वयंपाकासाठी, पण तेवढं पण नको वाटतं किचनमध्ये. उन्हाळ्याच्या दिवसात खूप त्रास होतो गरमीचा आणि स सकाळी थोडं तरी बरं, पण संध्याकाळच्या टायमिंगला तर नकोच वाटतं. संध्याकाळचा स्वयंपाक पण मी उन्हाळ्यात लवकरच करून घेते, जास्त वेळ नाही लावत, कारण इतर वेळी तर उशिरा होतो. पण उन्हाळा चालू झाला की स्वयंपाक पटकन पहिला करून घेते, बाकीचे कामं नंतर करता येतात, पण स्वयंपाक पहिला करून घ्यायचा. तर इथं बघा आता स्वयंपाक चपात्या पण करून झाल्या. मग राज आणि आधी पण उठले होते, दोघांचं चाललं होतं हॉलमध्ये धिंगाणा. म्हटलं करू देत काय करतात ते, म्हटलं त्यांना पाणी ठेवलं पटकन आंघोळीला आणि इकडं किचनमध्ये आले परत. आणि आता चहा ठेवला त्यांना, म्हटलं चहा ठेवते तोपर्यंत पटकन दोघं पण आंघोळ करून घ्या जावा एकत्र. तर ठीक आहे म्हटले, मग पाणी ठेवून आले होते, इकडे चहा पण ठेवून घेतला, सगळ्यांना एकत्रच ठेवला. म्हटलं परत मग माझा झाला, ह्यांचा झाला, परत पोरांचा असं होतं, त्यामुळे पहिल्यांदा चहा ठेवून घेतला. त्याच्यानंतर आत गेले, त्यांची कपडे वगैरे जे काय होती ती काढून ठेवली आंघोळीची. आणि बाकीचं उरकून घेतलं, म्हणजे आ पाणी वगैरे ठेवलं, कपडे ठेवून दिले आणि जे काय कामं बघा ऑफ कॅमेरा पण इकडं तिकडं काही ना काहीतरी आपलं चालूच असतं. हे काम झालं की ते, ते काम झालं की ते. त्याच्यानंतर बघा मी चहात गवती चहा टाकून गवती चहा टाकला आणून. तर गवती चहा पण छान लागतो, कधीतरी भारी वाटतो चहा प्यायला गवती चहा पण. आलं आणि गवती चहा दोन्ही टाकलं ना तर खूप छान चहाला टेस्ट लागते. तर गवती चहा आहे माझ्याकडं, मग मी थोडासा गवती चहा पण टाकून घेतला आणि चहा म्हटलं उकळतो तोपर्यंत बाकीचं मग पात आमटीचं पातेलं कुकर वगैरे पण जागच्या जागी ठेवून दिला, चपात्या पण डब्यामध्ये भरून ठेवल्या आणि म्हटलं लागलीच आता कट्टा वगैरे पुसून घेऊयात म्हणून. कारण बघा ही कामं ना लगेच लगेच केली ना तिथल्या तिथं तर जास्त वेळ लागत नाही, अगदी तासाभरात सगळं होते. मग स्वयंपाक पण होतोय, सगळी भांडी पण होतात, कट्टा वगैरे सगळं आवरून होतं आणि जास्त राडा पण होत नाही तिथल्या तिथं आवरलं तर. आता इकडे माझा चहा शिजतोय तोपर्यंत बघा माझा कट्टा पहिल्यांदा मी कोरड्या कपड्यानं व्यवस्थित असा पुसून घेतला, त्याच्यानंतर कापड ओलं करून घेतलं. त्याच्यानंतर मिक्सरवरती पण बघा इकडे तिकडे पीठ उडलेलं असतं, कारण तिथंच असल्या वस्तू की मग त्या तिथं उडतंच थोडं का होईना, धूळ इकडं तिकडं होतेच, पिठा वगैरे पीठ वगैरे चपात्या करताना इकडे तिकडे थोडंफार उडतं. तर मी छान मिक्सर पण पुसून घेतला ओल्या कपड्यानं. त्याच्यानंतर गॅस परत एकदा ओल्या कपड्यानं पुसून घेतला आणि किचन कट्टा पण ओल्या कपड्यानं पुसून घेतला व्यवस्थित असा. त्यामुळं काय होतं की मग घाण पण वाटत नाही आणि आपल्याला पण फ्रेश वाटलं वाटतं. कुठलं पण काम करायचं म्हटलं ना किचनमध्ये तर फ्रेश असं वाटतं, नाही तर मग तो राडा बघूनच कंटाळा येतो किचनमध्ये. असं वाटतं की नकोच यायला, करायलाच नको, असं त्या कामाचा कंटाळा येऊन जातो. आणि असं जर काम उरकलं ना पटापटा की मग काय कामाचा कंटाळा पण येत नाहीत आणि किचनमध्ये स्वच्छ पण वाटतं, असं फ्रेश वाटतं किचन पण. तर इकडं बघा कट्टा वगैरे पुसूपर्यंत चहाला पण छान उकळी आली होती. मग मी परत आमटीचं पातेलं खाली ठेवलं होतं ते परत गॅसवरती ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर इकडे चहा दूध वगैरे टाकून घेतलं. चहा पण छान असा उकळला आहे बघा आता. आता ते अंग दोघंजण आंघोळीला गेलेत तोपर्यंत म्हटलं आपण चहा शांतपणे निवांतपणे जरा चहा पिऊन घेऊयात आणि त्याच्यानंतर देवपूजा करून घेऊयात. कारण आज सकाळी उठले, आंघोळ वगैरे झाली, त्याच्यानंतर झाडून फक्त घेतलं किचनमधलं, अजून हॉलमधलं किचन बेडरूममधलं वगैरे राहिलं झाडायचं. तर म्हटलं पहिल्यांदा किचनमधला स्वयंपाक पहिला आवरून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग बाकीची कामं करून घेऊयात. तर इथं चहा झाला आहे, मस्त चहा घेते. चहा पिऊन झाल्यानंतर मग बाकीची कामं. तर चहा पिऊन झाला, त्याच्यानंतर म्हटलं आता देवपूजा करून घेऊयात, कारण स्वयंपाक तर झाला होता. त्या दोघांना पण चहा दिला होता, राज आणि आदीला पण चहा दिला होता. म्हटलं ते दोघांचं चाललं आहे, खाऊ देत तोपर्यंत, नाश्ता करत आहेत तोपर्यंत आपली देवपूजा होऊन जाईल. कारण देवपूजेला मला थोडा उशीर लागतो, म्हणजे साधारण तास पाऊण तास तरी, अर्धा पाऊण तास तरी माझा देवपूजेला जातोच जातो. त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा देवपूजा करून घेऊयात आणि मग बाकीची कामं करून घेऊयात. तर इथं बघा छान अशी देवपूजा झालेली आहे. आणि देवपूजा झाली की कसं किचनमध्ये वगैरे म्हणा किंवा घरात म्हणा वातावरण असं प्रसन्न होतं देवपूजा झाली की. तर स्वयंपाक झाला होता, देवपूजा झाली होती आणि काय जास्त टायमिंग नाही आहे, सव्वा आठ साडेआठचंच टायमिंग आहे, जास्त टायमिंग पण झालेलं नाही. तेवढ्या वेळात साडेआठचं टायमिंग असेल हे, साडेआठ हां, तर तेवढ्या वेळेत माझी एवढी कामं झालेली आहेत, जास्त वेळ नाही लागत सकाळचा.
एकदा उरकायला चालू केलं ना तर जास्त वेळ लागत नाही. आणि भांडी पण बघा किती कमी पडली आहेत, कारण ला लगेचच्या लगेच जर तिथल्या तिथं धुवून ठेवले ना तर जास्त भांडी पण पडत नाहीत. फक्त पीठ मळलेलं पातेलं, तवा आणि चहाची भांडी, म्हणजे आमचे चहाचे कप आणि चहाचं पातेलं, बाकी जे काही भांडी होती ना ते मग अशी मग पोळपाट लाटणं वगैरे जे काय होतं ना ते मी लगेच तिथल्या तिथं लगेच धुवून पुसून ठेवते. त्यामुळे काय होतं की जास्त भांडी वगैरे पडत नाहीत आणि जास्त राडा होत नाही. आणि किचन पण सुटसुटीत किती छान वाटतं बघा, आणि काम करायला पण बरे बरं वाटतं, असं कंटाळवाणं वाटत नाही. त्यामुळे मी असं दररोजचं माझं हेच असतं की पहिल्यांदा जिथल्या तिथं सगळं आवरून ठेवायचं, मग काय जास्त वेळ लागत नाही. तर इथं आता चार भांडी आहेत, ही एवढीच तेवढी पटकन धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग हॉल आणि बेडरूममधलं आवरायला जाते, कारण आता पोरं पण उठले, त्यांच्या आंघोळा वगैरे झालेत. तर आता बाकीचं मग पसारा वगैरे ते एवढा करतात ना, सुट्टी लागल्यापासून ना त्यांनी एवढं हे केलं आहे, सारखं त्यांचं पसारा आवरण्यातच माझा दिवस जातो. तर इथं बघा आता फायनली सगळं किचनमधलं झालेलं आहे, स्वयंपाक, देवपूजा, भांडी म्हणजे जे काय आहे सकाळचं ते सगळं झालेलं आहे. आणि किती छान वाटते बघा पुसल्यानंतर व्यवस्थित तिथल्या तिथं. तर आता हे सगळं झालेलं आहे. आता जाते हॉलमध्ये आणि हॉलमधलं वगैरे आवरून घेते. पण पोरांनी एवढा पसारा केला आहे ना, ह्या आधीला तर ना सुट्टी लागल्यापासून अभ्यास करायला एवढा जोर आला आहे ना त्याला की ह्याच्या आधी अभ्यास एक्झाम होती तरी अभ्यासाचा त्याला कंटाळा, आणि आता रू सारखा उठतो आणि पुस्तक घेऊन बसायचं, मला हे शिकव आणि मला ते शिकव, आणि ते पुस्तकं काढून सगळीकडं वह्या आणि पुस्तकं. तर इथं सोप्यावरचं म्हटलं आता जरा कवर ते धुवून टाकावे, कारण घाण झाली होती, पोरं एवढं नाचतात ना त्याच्यावरती, तर म्हटलं ते धुवून टाकावे. आणि असं पण मला आता झाडून म्हणजे अंथरूण वगैरे पण धुवायचे आहेत, कारण आता पाडवा पण आला आहे. त्यामुळे म्हटलं आता टाकूया एक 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 धुवून जे काय निघतंय ते, म्हटलं पडदे वगैरे जे काय आहेत ते थोडं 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 रोजच्या रोज काढलं की मग दोन तीन दिवसात होऊन जाईल. त्यामुळं म्हटलं हे सोफ्याचे कवर वगैरे काढले धुवायला आणि त्याच्यानंतर घेते झाडून. तर एवढा पसारा केला ना पोरांनी, खेळणी आणि काय आणि काय जे घेईल ते तिथल्या तिथं वस्तू पडलेली असं उचलून ठेवत नाहीत आणि काय नाहीत. हे मी का ठेवू आणि तू का ठेवू असं करण्यातच त्यांचं जातं. तर आधी बघा तिथे येऊन परत कसा उभारलाय, वह्या घेतल्या त्यांनी हातात आणि म्हणतो मला शिकव चल. त्यांनी वह्या घेतल्या आणि तिथल्या तिथं लगेच मोबाईल कसा उचलला बघा त्यांनी, तिथं चा मी ठेवला होता मोबाईल, तर ते पुस्तकं तिथंच ठेवले आणि बसला मोबाईल घेऊन. तर असं सारखं आधीचं चालू असतं, उठलं की ना ते मोबाईल, टी व्ही आणि तो अभ्यास. हे पुस्तक करायचं तर काय नाही, पण सारखं हातात पाहिजे. तर मी आता मोबाईल घेतला त्याच्या हातातनं, म्हटलं उठल्याबरोबर हातात मोबाईल अजिबात नाही म्हटल्यानंतर मग परत त्यांनी मोबाईल ठेवला आणि परत बघा ती वही उघडून बसला. कुठलं काय अभ्यास वगैरे काय नसतोय, नाही करायचं तेवढंच जरा एक दोन शब्द लिहायचे या काहीतरी, आणि त्याच्यानंतर ते तिथंच पडतंय. पण सारखं आपलं ते मागं लागायचं की हे शिकव आणि ते शिकव, हेच शिकवलं नाही तेच शिकवलं नाही, असं त्याचं सारखं चालू असतं. म्हटलं घे आणि बस बाबा, तुला काय करायचं ते कर.
सुट्टी लागल्यानंतर एवढं त्याला अभ्यासाचं हे आलं आहे ना की बस बोलायलाच नको. तर हॉलमधलं आवरलं आणि त्याच्यानंतर आले बेडरूममध्ये. म्हटलं हिथला पण पसारा आवरून घेऊयात, कारण आत बाहेर पोरं काय सारखं पसारा इकडं तिकडं उद्योग चालूच असतो त्यांचा. तर इथं पहिल्यांदा बेडशीट वगैरे झाडून घेतलं, कारण बेडवर पण काय खायला घेतलं काय घेतलं इकडं तिकडं बसले ना तर ते तिथंच सांडलेलं असतं सगळं. आणि आता उन्हाळ्याच्या दिवसात बघा मुंग्या लागतात जास्त, आणि कुठं कुठं तर ना आता सारख्या मुंग्या अशा दिसायला लागल्यात, लाल मुंग्या. आणि ते कुठं चा त्यामुळं मग मी काय सारखं माझं असं सारखं इथं सांडलं तिथं सांडलं सारखं ते झाडू मारायचं आणि हेच उद्योग दिवसभर चालू असतोय. तर पहिल्यांदा म्हटलं आता झाडून वगैरे घेऊयात आणि त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसून घेऊयात. जास्त वेळ नाही लागत बघा एकदा करायला घेतलं कामाला की. तर झाडून घेतलं, फरशी वगैरे पुसून घेतली आणि आले आता बाथरूममध्ये. म्हटलं आता लागलीच मॉप धुवायला आलते तर म्हटलं आता कपडे पण भिजत घालावीत आणि कपडे पण धुवून टाकावेत, म्हणजे लागल्या ह्यानीच पटकन कामं होतात. उन्हाळ्याच्या दिवसात जर कामाला उशीर झाला ना तर कुठलंच काम करायला परत नको वाटतं. तर पटकन इथं फरशी वगैरे पुसून घेतली, फरशी सुकत्या तोपर्यंत म्हटलं इथे कपडे पण लागलीच धुवून घेऊयात. तर लागल्या ह्यानीच कपडे पण स्वच्छ धुवून घेतलीत आणि त्याच्यानंतर सगळं काम वगैरे उरकलं आणि त्याच्यानंतर आले किचनमध्ये परत. आणि साडे अकराचं टायमिंग आहे हे, तर साडे अकरा वाजलेत, सगळी कामं वगैरे झाली आहेत. म्हटलं आता काहीतरी खाऊन घेऊयात म्हणून सकाळपासून फक्त चहाच घेतला होता. तर मग कामं झाली की जरा मग भूक लागल्यासारखं होतं ह्या टायमिंगला. तर आता पटकन छान असं जेवून घेते आणि मग लागते बाकीचं काय असेल ते दुपारनंतरच्या रुटीनला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.